हॅलो, नमस्कार सर्वांना. सो आज व्लॉग मी इव्हिनिंगला स्टार्ट करते आहे. 5:30 वाजले. आज दिवसभर झोपूनच काढला, एकदम आराम केला. सकाळी लवकर उठूनच जेवण वगैरे बनवून घेतलं. 12च्याच जेवलो आणि झोपून घेतलं मी तर. म्हणजे हे नाही झोपले, मी एकटीच झोपली, मी आणि सारा. तर पूर्ण आराम झालेला आहे. आणि आज आम्ही ब्राह्मण फायनल केला. स्थापनेला पूजेला बोलवावं लागेल. सो ब्राह्मण झालं डन. आता ब्राह्मणाने आम्हाला लिस्ट दिलेली आहे की पूजेला काय काय सामान लागणार आहे. सो तेच सामान घ्यायला आम्ही आता चाललेलो आहोत. आणि माझी इच्छा होती, मला मेहंदी काढायची होती, पण आता बघू. उद्या हरतालिका पण आहे आणि हरतालिकेचं सामान पण घ्यायचं आहे मला. तर पॉसिबल होईल की नाही ते बघूया. तर ब्लॉग कंटिन्यू करा. सो आम्ही आलो आहोत इथे सामान घ्यायला पूजेचं. लिस्ट दाखवा ना त्यांना फोनमधली. बाकी आपण घेतलंय ना कापूर आणि ते सगळं. बाकी ते आता हेच राहिलंय, ते उद्या येऊन मी घेऊन जाते. ती ह्याच्यामध्ये दिली आहे का?
नाही भेट.
ती एक द्या ना, गणपतीला लागते वाटतं ना ती पूजेच्या वेळेस.
पत्री देऊ नाही. फळाचा वाटा वगैरे पाहिजे ताई?
हा, देऊन टाका.
पाच फळ.
हे कशाच आहे?
हार.
गणपतीला लागणार आहे
नाही नाही.
नाही नाही, आता हे उद्याची पूजा.
हरता.
आणि मला एक सांगा ना, पिंड बनवायला काय आहे तुमच्याकडे? माती रेती वगैरे?
नाही ना, तुम्हाला नाही भेटली तर तांदळाची बनवा.
पण तांदळाची ती कशी बनवायची?
आपली जशी.
उकड हे करायची का मग?
नाही नाही, आपल्या सुक्या तांदळाची बनवा.
पण ती अशी बनती का? शारंग
हॅलो हॅलो करतोय तो, हॅलो.
<laughs> हळूच असतो. दोन. सो आम्ही वडापाव खायला आलोय.
सो आम्ही वडापाव खाल्लेला
<laughs> रोज पुण्यात आल्यापासून मी जे मला आवडतं इथल्या त्या गोष्टी मी खाते ना.
खायला
आणि हे रोज नको नको म्हणतायत आणि मी रोज हो हो म्हणते, एक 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 एक. <laughs> जबरदस्ती.
जबरदस्ती खायला लावले.
हो. सो आलेला आहे.
वडापाव वडापाव वडा.
ए, हे काढा ना त्याच्यातून. दोन्ही नाही ठेवता येणार, काढायला लागेल.
वा सुख दे <laughs> दे लगेच दे. सो हरतालिकेचं आणि स्थापनेच्या वेळेस जे पूजेला सामान लागतं ते आम्ही घेऊन आलो आणि मेन जे काम होतं आमच्या 3 गोष्टी ते आम्ही विसरलो. तर आम्ही परत खाली चाललो आहोत आणि क्रोमामध्ये पण जायचं आहे. एक गोष्ट घ्यायची आहे आम्हाला. सो ते काय आहे ते तुम्हाला पुढे समजेल. सो तेच घ्यायला चाललो आहे. आणि डेकोरेशनचं थोडं सामान बाकी होतं, जे आम्ही विचार केला आहे त्याला ज्या गोष्टी लागणार आहेत त्या घ्यायच्या बाकी आहेत. तर मग तेच घ्यायला मगाशी आम्ही उतरलो होतो, पण आम्ही दोघं पण विसरलो. तर मग ते घ्यायला जाऊ आणि आता क्रोमामध्ये पहिला जाऊ, कारण क्रोमा 9 वाजता बंद होतं. आता वाजले आहेत 7:30. तर आधी क्रोमामध्ये जातो, मग बाकीच्या गोष्टी. काय बा कुठे गेले शारंगचे बा? चलो सो कनेक्ट राहा. सो क्रोमामध्ये पोचलो, 8 वाजलेत, 9 वाजता क्रोमा बंद होतं. तर आम्ही इकडे ना होम थिएटर बघायला आलो आहे. ॲक्च्युली आमची TV मुंबईला आहे. सो आता गणपती पण येणार आहे, तो सॉंग्स वगैरे लावायला, आणि आम्हाला खूप दिवसापासून होम थिएटर घ्यायचा होता. तर म्हटलं आता यावेळेसच घेऊयात मग. तर तेच बघायला आता इथे आलो आहे आम्ही. हे गाडी पार्क करताय. सारंग नेमका झोपून गेला गाडीत बसलो, त्याचं जेवण वगैरे करूनच आणलं. म्हटलं आम्हाला डाऊटच होता का तो झोपून जाईल. सो त्याला जेव वगैरे घातलं आणि मग निघालो आम्ही. राहू दे आता, मी झोपलाय तो हलेल परत.
काय काय आपल्याकडे काय काय ते
सो क्रोमामध्ये आम्ही दोघं गेलो होतो, पण तिथे ऑप्शन्सच नव्हते. फक्त 3 ऑप्शन्स होते आणि ते पण आम्हाला अजिबात आवडले नाही. तर उद्या आम्ही विजय सेल्सला जाऊन बघणार आहोत. आणि आता आम्ही चाललो आहोत कॉटन घ्यायला. तर तो आमचा मॅट्रेसवाला आहे एक ओळखीचा, तर त्याला आता कॉल केला होता, तर त्याच्याकडे अवेलेबल आहे. सो त्याच्याकडे जाऊन आता घेतो आणि मग घरी जातो. आणि हो, आज रात्री आम्ही घेणार आहोत डेकोरेशन करायला, तर त्याचा ब्लॉग मी वेगळाच टाकणार आहे पूर्ण डेकोरेशनचा, आणि हा ब्लॉग वेगळा असणार आहे. सो वाजले आहेत आता 8:30. तुम्हाला काय बोलायचं आहे?
काय?
सिरी घुसली का तुमच्या अंगात?
<laughs>
बोलत जा की, तुम्ही पण बोलू शकता माझ्या ब्लॉगमध्ये.
पण बोलायला काय नाही ना आता, सगळं तू बोलून बसलीस.
तरी पण तुम्हाला काय वेगळं बोलायचंय किंवा काय बोलू शकता, लाजू नका.
आता वेगळं काय माझा स्वभाव नाही म्हणून नाही.
हो ना, काही लोक तुम्हालाच बघायला येतात ब्लॉगमध्ये.
त्यांच्यासाठी बोलत जा मग.
समझ रहे हो?
<laughs> ते झालं.
कोण कोण लोक आता मोकळं बोल, काय कोण लोक?
ज्यांना समजायचं ते समजलं. काय पण बोलतोय आपण दोघं, असं काय नाही, मस्करी होतं.
कंटिन्यू कंटिन्यू
फक्त एवढंच बोलायचं तुम्हाला, कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा.
चलो.
आलेलो आहे कॉटन बघायला. स्नेहल गाडीतच बसली आहे आणि मी क्या रे कॉटन, क्या गादी में क्या लफड़ा किया? हाँ, किधर है? कौन सा कॉटन लाया?
कितना चाहिए?
ज्यादा चाहिए मेरे को,
5 किलो।
2-3 किलो चाहिए.
5 किलो का पूरा गोनी लेके जाओ ना।
कितने में आएगा?
1500 रुपये।
क्या इतना महंगा?
सो माझी आत्ताच हरतालिकेची पूजा झाली, 1:15 वाजले आणि आता खूप जास्त भूक लागली. खिचडी गरम करते आणि आता आम्ही खिचडी खाऊ आणि मग जाणार आहोत आम्ही विजय सेल्सला आज. अरे विसरले, विजय सेल्सला जायचे आज आपल्याला, विसरले. आज माझ्या नवऱ्याने पण उपवास धरलाय.
बिस्किट खाल्ले ना.
सकाळी बिस्किट खाऊन, पुढचं ऐका ना, सकाळी बिस्किट खाऊन.
काय?
सो हरतालिकेची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कुंकू लावलंय ना आईने.
तुला पण शुभेच्छा. चला,
चला.
झाली झोप आमची, 2 मिनिटाची झोप. हे रे शारंग.
सो आम्ही आता इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये आलो होतो साऊंड बार बघण्यासाठीच, पण खूप कॉस्टली पण होते आणि 1 रुपया पण ते कमी करत नव्हते. आणि दुपारीच आम्ही गेलो होतो विजय सेल्सला, गेलो उतरलो पण नाही गाडीतून, तिकडनं परत रिटर्न घरी आलो.
का ग, का?
आमच्या दोघांचे भांडण झाले, मी गाडीतूनच नाही उतरली.
आणि का बरं उतरलं?
का तुमची चूक होती.
माझ्या ड्रायव्हिंग स्किल्स वर ना बघा.
ऍक्च्युली विषय असा होता की <laughs> काय तुमची चूक होती म्हणून तुम्ही नको सांगू म्हणतायत.
कसा होता? ए, नको सांगू काय पण, चल चल चल, ते ठेवून चल.
सिग्नल म्हणजे त्या स्पाइन रोडला ना खूप सिग्नलला गर्दी असते बरं का. आणि ह्यांनी ना एकदम म्हणजे गाड्या निघाल्या आणि ह्यांनी एकदम गाडीला पिकअप घेतलं आणि एकदम स्पीडमध्ये गेले. आणि समोरच्याने काय केलं, गाडीचा ब्रेक दाबला, त्याच्यामुळे ह्यांनी अर्जंट मागून ब्रेक दाबला आणि सारंग झोपला होता मांडीवर. सो मी अशी एवढी डचकली ना, म्हणजे मी खूप घाबरली, डचकली म्हणजे घाबरली मी. आणि मग मी ह्यांना बोलले, म्हटलं तुम्ही हळू गाडी चालवा. हे माझ्यावर एवढे भडकले, मला म्हणतात तू मला शिकवणार का गाडी, उद्यापासून तूच गाडी चालवायला बस, हे ते. मग माझं एवढंच म्हणणं होतं की आपल्यासोबत सारंग पण असतो, सो नका एवढी फास्ट गाडी चालू किंवा काय, थोडं लेट झालं तर लेट झालं. तर त्याच्यावर आमच्या दोघांची भांडण झाले आणि पुढे आम्ही एकमेकांशी बोललोच नाही बरं का. मी घेतलं झोपून, मी कधी झोपत नाही गाडीमध्ये, मी घेतलं झोपून आणि पुढे गेलो आणि ह्यांना बाईकवाला गेला आडवा आणि त्या बाईकवाल्याला ह्यांनी ठोकलं मागणं. आणि ठोकलं मीन्स त्याची चुकी होती आणि मी झोपलेली होती, मला माहितीच नाही चूक कोण. मी उठली आणि मी ह्यांना लगेच बोलली, म्हटलं अहो तुम्ही गाडी चालवताय काय करताय? मग हे अजून माझ्यावर चिडले. मग हे मला तर तुम्हारीच चूक दाखवते असं तसं असं करत करत आम्ही विजय सेल्स पर्यंत भांडत गेलो. तिथे गेलो मी गाडीच्या खाली उतरलीच नाही. मग परत घरी आलो, गपचूप आलो घरी. आणि मग घरी येऊन आम्ही परत नॉर्मल, आमचं भांडण म्हणजे फक्त थोड्या वेळासाठी असं. आणि घरी आल्यावर परत आमच्या दोघांना टेन्शन, आता आपल्याला जे घ्यायला जायचं होतं ते आता भेटलंच नाही, मग आता काय करायचं काय करायचं काय करायचं. मग आम्ही गुगलवर शोधत बसलो आमच्या नेर कुठे चांगलं इलेक्ट्रॉनिक शॉप आहे का. मग तिकडे आता आम्ही 2-3 दुकानं फिरलो. Then जसं पाहिजे तसं मिळत पण नव्हतं. मग ह्यांना म्हटलं एक काम करू आपण, अमोलला कॉल करू, अमोललाच आणायला लावू. उगीच एवढे म्हणजे चांगल्यातलं घ्यायचं म्हटलं ते 15,000च्या पुढं होतं आणि नॉर्मल रेंजचं घ्यायचं म्हटलं तरी पण ते 5-7 हजाराचं होतं. ह्यांना म्हटलं जाऊ दे, 2 दिवस यूज करायचं आपल्याला, अमोलला फोन करते आणि मागून घेते. मग अमोलला सांगितलंय, तो आता उद्या येणार आहे, तर तो येताना घेऊन येतो बोलला. सो आता जेवढे पैसे वाचले तेवढे माझ्या अकाउंटला टाकायचे गपचूप. मग आता मला म्हणतात तू चांगलं डोकं लावलं, अमोलला फोन केलास, आपले पैसे वाचले. म्हटलं टाका माझ्या अकाउंटला. <laughs> आता नाही टाकणार अकाउंट. <laughs> अरे तुझं काय चाललंय, काय चाललंय? हा बोल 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 बोल. सो मम्मी पप्पा पण यायला निघाले आहेत, आता ते पोचतील एक अर्धा एक तासात घरी. आता आम्ही पण चाललोय घरी. हा, तुम्हाला काय बोलायचंय आपल्या भांडणा? <laughs> त्यांना माहिती आहे ना चूक त्यांची होती, त्याच्यामुळे त्यांना काहीच बोलायचं नाही.
चला, कंटिन्यू.
ठीक आहे. आणि हो, आम्ही आमचा गणपती आजच आणणार आहोत, तर तो व्लॉग नेक्स्ट व्लॉग असेल, तर तो पण नक्की बघा.